नमस्कार, मी दीपाली, Jan swatantra News मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एक वेळ स्वागत आहे. अकोला महानगरपालिका रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सध्या आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये. प्रभाग क्रमांक चौदा क चे शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक चौदा क चे उमेदवार माननीय जगदीशजी मुरुमकर सर सध्या आपल्या सोबत आहेत. सरांबद्दल सांगायचं झाल्यास गेल्या चाळीस वर्षांपासून सर अकोलेकरांच्या सेवेत आहेत. त्यांची सध्या निवडणुकीसाठी कशी तयारी सुरू आहे जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात पहिले तर मला जाणून घ्यायचं आहे की निवडणुकीची तयारी, प्रचार सध्या कशी सुरू आहे?
निवडणुकीची तयारी ही सध्या अतिशय सुनियोजित पद्धतीनं आणि घरोघरी प्रत्यक्ष जाऊन भेटीगाठी घेऊन, कॉर्नर सभा घेऊन आणि या सगळ्या सभांना आणि घरी जेव्हा जातो तेव्हा अनेक लोक स्वतःहून म्हणजे मत द्यायच्या अगोदरच स्वागत करतात आणि अतिशय प्रचंड असा उत्साह लोकांमध्ये या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे. त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीची निवडणूक आता ही होत आहे आणि जवळजवळ मला असं वाट वाटते माझ्या मते की ही जी निवडणूक आहे ते आता एकतर्फी झालेली सध्या तरी असं चित्र आहे.
सर, गेल्या चाळीस वर्षापासून आपण अकोलेकरांच्या सेवेत आहे आणि त्यामुळेच नागरिकांचा रिस्पॉन्स सुद्धा खूप चांगला तुम्हाला मिळत आहे. मला जाणून घ्यायचं आहे की गेल्या चाळीस वर्षामध्ये आपण काय काय कामं केलेली आहेत?
मी एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे अठ्ठ्याऐंशीला मी कॉलेजमधून निघाल्याबरोबर एकोणनव्वदमध्ये माझी शिवर ग्रामपंचायत, शिवनी शिवर गट ग्रामपंचायत असताना शिवर ग्रामपंचायत स्वतंत्र झाली आणि त्या स्वतंत्र ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचा मी पहिला सरपंच झालो. आणि सरपंच झाल्या झाल्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये एम आय डी सीचा म्हणजे उद्योग वसाहतीचा एक मोठा भाग म्हणजे फेस नंबर एक आणि फेस नंबर तीन हा आमच्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात येत असल्यामुळे महसुली साधन चांगले होते, म्हणजे मालमत्ता कर, आणि त्याच्यामुळे पहिल्या <clears throat> पाच वर्षामध्येच शिवार ग्रामपंचायतमध्ये खूप प्रचंड बॅकलॉग कामाचा होता. र रस्ते नव्हते, नाल्या नव्हत्या, पाण्याची व्यवस्था नव्हती, लाईट नव्हते. आणि कारभार सुरू केल्या केल्या आम्ही सगळ्यात पहिले जे काम केलं ते रस्ते केले, त्याच्यानंतर नाल्या केल्या, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था केली आणि त्याच्यानंतर संपूर्ण प्रवाह म्हणजे गावामध्ये पूर्णपणे त्या काळामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शिवरमध्ये शिवर गावामध्ये आम्ही मर्क्युरी, त्यावेळेस एल ई डी आणि ह्या लाईटची व्यवस्था नव्हती, मर्क्युरीसारखे लाईट म्हणजे महा नगरपालिका क्षेत्रात जे असतात त्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी दिल्या. आणि दुसऱ्या वर्षीचं जे निवडणूक आहे ते पुन्हा प्रचंड मताने मी निव निवडून आलो. त्या ग्रामपंचायतीचा सोळा वर्ष सरपंच मी राहिलो. आणि ज्यावेळेस शासनाच्या कुठल्या स्कीम नव्हत्या, म्हणजे शासनही करत नव्हतं, आमच्या इथं ब्याण्णवमध्येच मी संडासला ग्रामपंचायत मार्फत अनुदान दोन आणि दोन ते तीन हजार रुपये त्या काळामध्ये आम्ही अनुदान देत होतो. आणि त्याच्यामुळे साहजिकच चार पाच वर्षामध्ये संपूर्ण गावामध्ये संडास घरोघरी झाले, हागणदारी मुक्त गाव झालं. आणि त्या पाच वर्षामध्ये सगळ्या इकडे डांबरीकरण केलं आम्ही, नाल्या केल्या आणि त्याच्यानंतर दोन दोन हजार दोन पर्यंत पूर्ण गावामध्ये भूमिगत गटारे झाले, कॉन्क्रीटचे रस्ते झाले, एल ई डी नंतर आले, एल ई डीचे लाईट लावले आम्ही संपूर्ण. आणि इतक्या वेळेस न थांबता पहिल्याच मीटिंगमध्ये मी ज्या ज्यावेळेस ग्रामपंचायतीचा सरपंच झालो, पहिल्या मीटिंगमध्ये पहिला आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी स्वतंत्रपणे, त्यावेळेस अंगणवाड्या नव्हत्या, बालवाडी ग्रामपंचायतीच्या फंडातून ग्रामपंचायतमधून आम्ही सुरू केली आणि शिक्षणाच्या दिशेनं सुद्धा आम्ही पाऊल टाकलं. आणि पाच वर्षानंतर ग्रामपंचायत मार्फत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे नव्हे तर प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामपंचायतच्या मार्फत आणि ग्रामपंचायतच्या स्वखंड स्वनिधीमधून सुरू केलं आणि ते अवैधपणे पुन्हा तिथं प्रायमरी सुविधा अशी केली की तिथं भरती होईल आणि पूर्ण फर्स्ट एड ट्रीटमेंट होईल अशा पद्धतीची आरोग्य सेवा सुद्धा आम्ही तिथं उपलब्ध करून दिली. अनेक प्रकारच्या म्हणजे भूमिगत गटारे, त्याच्यामध्ये शोष खड्डे, शोष खड्ड्यामधून पाणी जमीनमध्ये जाईल, ते जमीन शोषून शोषून घेईल आणि पाण्याची पातळी वाढेल. आणि संपूर्ण गावच्या ज्या नाल्या आहेत त्या एक पिकरीचा तलाव आहे, त्या तलावाशी आम्ही ते पूर्ण नाल्या जोडल्या आणि पूर्ण गावाचं पाणी एका ठिकाणी सांडपाणी जमा होईल अशी व्यवस्था त्या ठिकाणी केली. आजही शिवार अतिशय सुसज्ज आणि सुसंपन्न आहे. लोकांना पूर्णपणे त्या ठिकाणी सुविधा त्यावेळेसपासून आजपर्यंत दिल्या आहे. परंतु दोन हजार सोळामध्ये संपूर्ण आमचा हा शिवर, शिवनी, मलकापूर हा संपूर्ण एरिया हद्दवाढीमध्ये महानगरपालिकेमध्ये आला आणि त्यावेळेसपासून खूप सारी लोकांची दैनावस्था सुरू झाली. म्हणून पुन्हा आपला जो आपल्याने जोपर्यंत विकास होते तोपर्यंत शिवनी, मलकापूर या गावामध्ये खूप बॅकलॉग आहे विकासाचा. तो बॅकलॉग भरून करण्या काढण्याच्या दृष्टीनं अनेक लोकांचा आग्रह होता आणि त्या आग्रहाखातर मी शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवारी या चौदामधून घेतलेली आहे. आणि या संपूर्ण प्रभागाचा म्हणजे चौदा नंबरमध्ये मलकापूर आणि शिवनी शिवनी हे दोन्ही गावात पूर्ण येतात. त्या पूर्ण हद्दवाढीमध्ये एक संकल्प आम्ही केलेला आहे की या हद्दवाढीच्या भागामध्ये ज्या महानगरपालिका अवर्ग महा महानगरपालिका सुविधा देतात त्या संपूर्ण सुविधा पुढच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी देण्याचं आम्ही अभिवचन जनतेला देत फिरत आहोत. म्हणून भरघोस पाठिंबा आम्हाला जनतेकडून मिळत आहे.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ज्या सार्वजनिक ज्या गैरसोयी असतात त्या तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या सोयी नागरिकांना पाहिजे असते त्या तुम्ही त्यांना उपलब्ध करून देत आहे. सर, चौदा क म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नेमका कोणकोणता एरिया येतो?
प्रभाग चौदामध्ये ज्या ग्रामपंचायतच्या हद्दवाढीमध्ये शिवनी आणि मलकापूर हा भाग गेलेला आहे त्या त्या दोन्ही क्षेत्र जे आहेत ते या चौदामध्ये येतात. आणि शिवनी आणि शिवर हे जॉईंट आहे, म्हणजे फक्त एक हायवे त्याच्या मधात असल्यामुळे लोकांना माहीत आहे की यांनी शिवरमध्ये वीस पंचवीस वर्ष किती मोठं काम केलं आणि धार्मिक क्षेत्रात सुद्धा आमचं काम आहे.
हो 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 बरोबर
तिथं आम्ही फार चांगल्या पद्धतीचं दुर्गादेवी संस्थान उभं केलं. त्याच्यामधून सार्वजनिक काम कामंसुद्धा आम्ही करतो, सामाजिक उपयोगाचे कामं करतो. पुन्हा माझी श्री श्री दत्तात्रय ग्रामीण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सो सोसायटी आहे, त्याच्यामार्फत लहान सहान उद्योजकांना पत पुरव म्हणजे पतधोरण आहे कर्ज पुरवठ्याचं, ते सुद्धा आम्ही राबवतो. आणि त्याच्यामुळे लहान कोणी व्यावसायिक असतील त्यांना आर्थिक मदतीचा हात दिला पाहिजे. धार्मिकदृष्ट्या चांगले कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. फक्त धर्म एक धर्म नव्हे तर धर्म त्या मंदिर संस्थांमधून सार्वजनिकदृष्ट्या आम्ही एक गोरक्षण सुद्धा सुरू केलं. पुन्हा आरोग्य काम सुद्धा आम्ही त्या सगळ्या संस्थांमार्फत घेतो. लोकांच्या सार्वजनिक आरोग्याची, पर्यावरणाची सगळी काळजी आजपर्यंत आम्ही घेत आलेलो आहोत आणि समाजासाठी आम्ही काही जीवन समर्पण केलेलं आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे आरोग्याची, पर्यावरणाची तर काळजी तुम्ही घेत आहेच, शिवाय युवा जे आहेत युवा वर्गांना सुद्धा कसा रोजगार उपलब्ध होईल याकडे सुद्धा तुमचा कल आहे.
बरोबर आहे, कारण आज बेरोजगारी फार वाढते आहे, इतक्या नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत.
बरोबर, हो,
एम I D सीमध्ये जे मोठ मोठमोठे रोजगार आणायला पाहिजे ते आपल्या इकडे, उद्योग आणायला पाहिजे ते आपल्या इकडे आलेले नाही आहेत. आणि त्याच्यामुळे उद्योग उद्योग क्षेत्रामध्ये भरपूर बॅकलॉग आपल्या इकडे आहे. त्याच्यामुळे नवीन नोकऱ्या इथं उपलब्ध होत नाहीत. मग आता काय करायचं तरुणांनी, तर लहान छोटे मोठे व्यवसाय उभारायचे आणि सक्षम जे उमेदवार म्हणजे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना छोटं मोठं जे कर्ज पाहिजे ते आवश्यक कागदपत्राच्या आधारे आम्ही उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये छोटे मोठे व्यवसाय ते उभे करतात आणि आपला संसाराचा गाडा ते चालवतात. याचा मनस्वी मोठा आनंद आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनं वीस पंचवीस वर्ष झाले नेत्र चिकित्सा, नेत्र
म्हणजे वेगवेगळे शिबिर सुद्धा तुम्ही आयोजित करत असता.
शिबिर आणि त्याच्यामधून हजारो लोकांच्या डोळ्यांचे ऑपरेशन झाले आणि दृष्टीहीनांना दृष्टी देण्याचं काम सुद्धा आम्ही केलेलं आहे. अशा अनेक धार्मिक बाबतीत, सामाजिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत आणि बाकीच्याही क्षेत्रामध्ये खेळाच्या बाबतीत असतील, अनेक विद्यार्थ्यांचा आम्ही उत्साह वाढवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं हजारो, आता निबंध स्पर्धा घेतली, साडेतीन हजार विद्यार्थी त्याच्यामध्ये बसले. गेल्या वर्षी मी विज्ञान प्रदर्शनी घेतली, त्याच्यामध्ये शेकडो मॉडेल्स पोरांनी, ग्रामीण भागातल्या पोरांनी करून आणले. अशा पद्धतीचं वातावरण असल्यामुळे आणि समाजामध्ये काम असल्यामुळे साहजिकच लोकांना एक चांगला चेहरा या निमित्तानं या निवडणुकीमध्ये समोर आलेला आहे आणि त्यामुळे लोक या भागातले खूप आनंदित आहेत आणि प्रत्येक ठिकाणी मला उत्स्फूर्त पाठिंबा लोकांचा मिळते आहे.
सर सर लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही जी कार्य आहे ते तुम्ही सुरूच ठेवत आहे, म्हणजे त्यांना काही संधी उपलब्ध झाल्या पाहिजे यासाठी. जे वयस्कर आहेत, वयोवृद्ध, त्यांच्यासाठी काय करू इच्छिता?
आम्ही सिनियर सिटीजन लोकांची सुद्धा काळजी याच्यामध्ये पूर्ण घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. कारण सिनियर सिटीजन जे आहेत, वयोवृद्ध लोक, आजकाल कुठेतरी पा पाच दहा लोक पुलावरती बसतात, कुठे सिमेंट सिमेंटच्या ओट्यावर बसतात. त्याच्याऐवजी त्यांना ओपन स्पेसमध्ये चांगल्या पद्धतीचे बगीचे उपलब्ध करून देऊन आणि त्याच्यामध्ये विरंगुळा केंद्रासारखे केंद्र उभारून त्याच्यात पुस्तकाची व्यवस्था, पेपरची व्यवस्था, टी व्हीवरती सार्वजनिक ज्या काही गोष्टी आहेत आरोग्याच्या दृष्टीनं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एखादं तिथं कॉम्प्युटर ठेवून त्याच्या मार्फत काय काय सुविधा वयोवृद्ध लोकांना शासनामार्फत मिळू शासनामार्फत मिळू शकतात आणि आरोग्याच्या काय काय सुविधा कुठे कुठे उपलब्ध आहेत त्याची माहिती देण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आहे.
बर.
म्हणजे वयोवृद्ध लोकांना आपल्या ज्या अडचणी येत असतील बाकीच्या मदतीसाठी, म्हणजे वयोवृद्ध लोकांच्या बऱ्याचशा स्कीम शासनाकडे आहेत परंतु ते त्यांच्याकडे पोहोचत नाहीत.
हम्म. हो, बरोबर.
ह्या स्कीम पोहोचवण्याचं काम सुद्धा आम्ही आमच्या स्वयंसेवकामार्फत आणि असे जे काही केंद्र आहेत ते केंद्र उभारून आम्ही त्यांना देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
सर, सध्या समस्त अकोलेकर आपल्याला न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधील जनता सुद्धा आपली ही मुलाखत बघत आहे. तर प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांना आपण काय सांगू इच्छिता?
चौदा मधील प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांना मी आश्वस्त करू शक इच्छितो की माझ्यासोबत जे चार उमेदवार आहेत, माझ्यासोबत अतिशय धडाडीनं या भागामध्ये प्रतिनिधित्व केलेले मंगेश काळे आमच्यासोबत आहेत, युवक आहेत आणि दबंग असं या भागातलं व्यक्तिमत्व आहे. आणि त्या त्यांची तळमळ आहे की आमच्या आमच्या समाजाची सुरक्षा त्यांनी खांद्यावर घेतलेली आहे की इथं महिलांसाठी, मुलींसाठी त्यांनी लाठ्या काट्या, लेझीम, बाकीचे ज्या काही गोष्टी आहेत, तलवारबाजी याचं प्रशिक्षण केंद्र सुद्धा उभं केलेलं आहे. आणि असे मंगेश काळे असतील, आमच्या धर्माडेताई असतील, आमच्या खिलारेताई असतील, ते अतिशय चांगले आहे. समाजात काम करणारे वर्कर लोक आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि ह्या सगळ्यांच्या मदतीनं हा वार्ड जो आहे, हा प्रभाग जो आहे पूर्ण चौदा, हा पायाभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो की रस्ते असतील, नाल्या असतील, रो लाईन असेल, म्हणजे विद्युत पोल असतील, दिवे विद्युत दिवे असतील आणि नाल्या नाल्या संपूर्ण प्रभागामध्ये व्यवस्थित त्याचा पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीच्या संपूर्ण मूलभूत सोयी तर आम्ही देणारच आहोत. त्याच्या त्याच्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत इथं आता जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत अजून सुद्धा, साडेआठ वर्ष होऊन सुद्धा इथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत.
हो हो.
त्याच्याऐवजी महानगरपालिकेच्या शाळा आणून त्या डिजी संपूर्ण सगनीकरण करून त्यात आधुनिक शिक्षक शिक्षण कसं मुलांना देता येईल हा सुद्धा शिक्षणाच्या बाबतीत आम्ही प्रयत्न करू. आणि या वार्डामध्ये बहुतांश कुठल्या समस्या पुढच्या पाच वर्षामध्ये राहणार नाहीत याची पूर्ण ग्वाही मी या आपल्या चॅनलच्या निमित्तानं, तुम्ही अतिशय चांगला प्रश्न केला की ह्या विभागामध्ये काय आमचं व्हिजन आहे, तर आमचं हे संपूर्ण व्हिजन पाच वर्षासाठी राहील की पाच वर्ष प्रत्येक टप्प्याटप्प्यानं या भागातल्या कुठल्या समस्या बाकी राहणार नाही असा प्रयत्न निश्चितच पाच वर्षात आम्ही करू. आणि हा वार्ड, हा प्रभाग संपूर्ण सोयी आणि सुविधायुक्त असा राहील अशी ग्वाही मी या निमित्तानं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या संपूर्ण प्रभागातील लोकांना ना मतदारांना देत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. अगदी वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या निवडणुकीकरिता.
Jan swatantra News चॅनलचे मनापासून धन्यवाद देतो, त्यां तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीचं सहकार्य या पुढे भविष्यात सुद्धा राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर प्रेक्षकांनो, हे होते आपल्या अकोला शहराचं दमदार नेतृत्व असणारे शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक चौदाचे माननीय जगदीशजी मुरुमकर सर. अशाच काही खास व्यक्तींसह मी दीपाली तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत बघत रहा Jan swatantra News चॅनल.